पंतप्रधानांनी विकासाची गंगा आणली, जगभरात भारताचं नावलौकिक वाढवला, असं प्रतिपादन भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी केलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताचे विकास पुरुष आहेत. त्यांनी सोलापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रासाठी विकासाची गंगा आणली आहे, असं प्रतिपादन भाजपाचे आमदार राम सातपुते यांनी केलं आहे. लोकसभा निवडणुकीनिमित्त अक्कलकोट विधानसभेतील जेऊर या गावी झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळेस दहा वर्षाचा हिशोब काँग्रेस मागत आहे. पासष्ट वर्षामध्ये मोठे राष्ट्रीय महामार्ग का झाले नाहीत याचं उत्तर आधी काँग्रेसनं द्यावं, असं आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी म्हटलं आहे. शुक्रवारी दही इटणेवाडी, चपळगाववाडी, हालहल्ली, कर्जाळ, कोनाळी, बॅगेहल्ली, हंजगी, समर्थनगर, डोड्याळ या गावांचा भाजपा व महायुतीचे उमेदवार राम सातपुते आणि अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी गावभेट दौरा केला. यावेळेस भाजप आणि महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार गावकऱ्यांनी व्यक्त केला. याप्रसंगी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.